नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आम्ही सगळेजण चाललो आहे पुण्याला. कशासाठी चालू आहे त्यासाठी तुम्ही पूर्णपणे ब्लॉग बघा. ह्या ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज असणार आहे. तर जायचंय पुण्यामध्ये कुठं आम्हाला? देवगावला. तर इथून देवगाव आहे बघा 120 किलोमीटर. आता आम्ही घरापासून 10-15 किलोमीटर पुढे आलो या. हा टोल नाका बारामती टू पाटस. उघड बाबा, उघडला. जसं की आपण आता मध्यंतरी बघा माहिरा डेव्हलपरचं लकी ड्रॉ कुपनची स्कीम ठेवली होती, त्याच पद्धतीने पुण्यामध्ये अजून एक लकी ड्रॉची स्कीम आहे. आणि ती काय स्कीम आहे किंवा ते काय आहे त्याच्यामध्ये भेटवस्तू किंवा कशाबद्दल आहे, या सगळ्या गोष्टी आज या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेऊया. त्याच्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कोणाचे आहे, कुठे आहे, काय असणार आहे वस्तू, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठीच आपण चालू आहे पुण्याला. तर ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, लवकर पोचू आपण. आज काय पुण्यामध्ये गर्दी एवढी नाहीये, पण ह्या एसटीने लय गोळ केलाय, जाऊनच द्याय नाही, जाऊनच द्याय नाही.
गेली की एसटी पुढं.
आता हे आलं ना आडवं पण. अगं बाई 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 बाई, आडवे चालते रे. बायला का हाय का बघ.
गाडा.
रणगाडा रणगाडा. आता आम्ही देहू चिंचोली रोडला आहे बघा. पुण्यातनं पार पुन्हा वलडून आलोय आणि देहू चिंचोली रोड आर्मी कॅम्प आहे का रे? सगळे आर्मीच्याच गाड्या आहेत हे काय? आर्मी बस, आर्मी बस. अरे की आर्मीच लेफ्टला बघ, आर्मीच आहे. इकडं कोण आहे का आर्मी, आर्मीवाले? पिऊ, ए पिऊ, किती नाटके करते तू? तुला इथंच ठेवून जाय ना. पिऊ इकडे. पप्पा कोणाचे सांग. काय मित्रांनो, तर 399 रुपयाला यांनी कुपन ठेवलेलं आहे. तर
विजेता असेल आपला जो 399 वाला, ज्याचं पण नाव येईल त्या कुपन मध्ये.
बर. बर.
जस्ट नाही का स्टार्टिंग नाना पाटेकर नाही नाही नाही.
दिल जलेचा.
राहू दे दादू, आणि खांद्यावर रुमाल टाकायचा. यांचं पण काढायचं. सोना त्यांच्यासोबत पण ताई.
त्यांच्यासोबत कर, ताईसोबत फोटो.
तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं मी पुण्याला जाणार आहे आणि कशासाठी काय वगैरे आणि लकी ड्रॉची पण ऑफर आहे, हे मी तुम्हाला गोष्ट सांगितली होती. तर ती मी आता सध्या आलो आहे देहूगाव, पुणे देहूगाव या ठिकाणी. तर ह्या मायाताई आहेत आणि हे सूरजदादा आहेत. तर हे दोघं बहीण भाऊ आहेत आणि ह्यांनी एक खूप छान असा लकी ड्रॉची स्कीम ठेवलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की 399 रुपयाचं कुपन ठेवलेलं आहे आणि त्या कुपनवरती त्यांनी भव्य दिव्य अशी बक्षिसं ठेवलेलं. सगळ्यात पहिल्या प्राईजचं जे बक्षीस आहे तर ते बक्षीस आहे 40 गुंठे क्षेत्र. 40 गुंठे शेती, it is not joke. 40 गुंठे शेती, अरे बापरे, म्हणजे भरपूर हे केलेलं आहे. तर दुसऱ्या नंबरचं बक्षीस आहे तर ते बैलजोडे आहे. तिसऱ्या नंबरचं बक्षीस जे आहे ते इलेक्ट्रिक scooty, चौथ्याचं fridge, पाचव्याचं smart TV आणि अशी 20 बक्षिसं ठेवल्यात.
Electric scooty, smart TV.
अजून जे की घड्याळ असेल किंवा मिक्सर असेल असे बरीच बक्षिसं ठेवल्यात. आणि प्रत्येक कुपन धारकाला यांनी देणार आहे एक एक साडी गिफ्ट आणि मस्तपैकी कार्यक्रम होणार आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती पटकीनं फोन फिरवा आणि तुमचं कुपन आत्ताच बुक करा. आणि ही शेत जमीन तुम्हाला भेटणार आहे औंध तालुका,
Aundha तालुका,
Aundha, Aundha तालुका,
औंधा तालुका, जिल्हा हिंगोली,
जिल्हा हिंगोली.
हिंगोली, गाव सिद्धेश्वर.
गाव सिद्धेश्वर या ठिकाणी. तर आणि मी जाणार आहे एक 4-5 दिवसांनी सिद्धेश्वर गावाला, यांच्या गावाला जाणार आहे. दादा, मी, त्यांची फॅमिली सगळेजण जाणार आहे. ती जमीन मी तुम्हाला दाखवणार आहे कुठल्या आपण गिफ्टमध्ये देणार आहोत. आणि बैलजोडी ती काय दाखवायची गोष्ट नाही आहे, ती काय आपण बाजारात किंवा काय बघूया त्यावेळेस त्याची अमाऊंट द्यायची का बैलजोडी द्यायची का काय द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण ठरवणार आहोत. तर तुम्ही वेळ न लावता पटकन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन फिरवा आणि कुपन बुक करा, कारण संपायच्या आधी तुमचा नंबर लागला पाहिजेत. आणि ही एका म्हणजे अशी संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली, तुम्ही आता बोला.
आणि मेन म्हणजे नाही का, आता खूप दिवसापासून चाललं होतं, तर ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये तर समजणारच आहे तुम्हाला की कशी कशी आली ती संकल्पना वगैरे.
हा,
तर मेन म्हणजे आम्हाला ताईशी आणि दादाशी भेटायचं होतं.
मला ताई केलं का?
मी सॉरी, ताईशी चुकून होतं कधी कधी ते.
अच्छा अच्छा अच्छा, चुकून होतं एक
आणि मेन म्हणजे दादाशी पण भेटायचं होतं. खूप छान वाटलं तुम्हाला दोघांना, तुमची पूर्ण फॅमिली आली.
हा, okay, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
main म्हणजे खूप चांगलं वाटलं.
तुम्हाला पण भेटून खूप छान वाटलं. आणि तुम्ही जो हा प्रयोग राबवताय, हा प्रोजेक्ट तुमचा सक्सेस होणार आणि लोक खूप प्रतिसाद देणार तुम्हाला. आणि कारण
नक्कीच
तुमची
आता
नक्कीच नक्कीच.
आणि पब्लिकची साथ पाहिजेच मेन म्हणजे.
नक्कीच आता रिसेंटली आपण माहिरा डेव्हलपरचा प्रोजेक्ट
हा,
हो.
सक्सेसफुल करून दाखवलेला आहे आणि आपण या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात बघणार आहे तिथे जाऊन.
येस येस येस. हा,
तर चला आता दादाने मस्तपैकी जेवण वगैरे आम्हाला केला, चांगला सत्कार केला, welcome स्वागत केलं आमचं आणि या ठिकाणी आमचा मान सन्मान पण केला. संध्याकाळच्या 7 वाजून गेले, 7:30 वाजल्यात मित्रांनो आणि आपल्याला जायचं इथून आता बारामतीला. उशीर झालाय तर पटकीनं निघूया, कारण आज संध्याकाळचा ट्रॅफिक असणार आहे जास्त.
हो, खूप छान.
खूप
सो चला दादा, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
thank you so much.
चला चला,
Bye
Bye bye.
Bye bye.
bye bye sir, bye. परत या लवकर, या लवकर.
हो नक्की, आता तुम्ही या.
माया मॅडम जास्त बोलायला लागले.
<laughs> आता जरा ही झाल्या ना, फ्रँकली झाल्या.
बाय. लवकर या परत, आपण परत भेटणार आहे. Bye bye bye.
चला आता जाऊया आपण डायरेक्ट बारामतीला. इथलं काम झालेलं आहे आपलं. सो चला आता मॅप वगैरे टाकावं लागेल आणि निघावं लागेल. चला सगळ्यांना बाय बाय करा एकदा.
बाय बाय कर.
काय गाड्या पुन्हा लागलं गाड्या ट्रॅफिक पुण्यात.